Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी रणशिंग फुंकलेल्या निलेश लंकेंनी काल अखेर आपल्या आमदारकीचा राजीनामा दिल्याचं जाहीर केलंय. पारनेर येथे घेतलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात लंके यांनी राजीनाम्याचं पत्र दाखवलं. तसेच शरद पवार गटाकडून दक्षिण अहमदनगर लोकसभेतून निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. यावेळी त्यांनी विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्यावरही टीका केली आहे. तसंच मधल्या काळात आपल्या काही निर्णयांमुळे पवार साहेबांना दुःख दिलं, अशीही कबुली लंके यांनी दिली आहे. यावेळी निलेश लंके यांनी दक्षिण अहमदनगर लोकसभेच्या खासदारांनी काय काम केलं असा प्रश्न उपस्थित केला. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा झाला उत्तरेला, केंद्र आणि राज्याच्या योजनेला उत्तरेला मिळाल्या. आमच्या भोळ्या बाबड्या लोकांनी खासदारांना मतदान केलं, पण जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत निधी देण्याची वेळ आली की पारनेरला सापत्नपणाची वागणूक दिली गेली. आता या सर्वांचा हिशोब आगामी निवडणूक करणार आहोत, असं आव्हान निलेश लंके यांनी दिलंय. आमदारकीचा राजीनामा देण्यावर लंके म्हणाले की लोकसभेची निवडणूक लढवताना विरोधकांकडून आपल्याला अडचणीत आणलं जाऊ शकलं असतं. विरोधकांकडे वकिलांची फौज आहे, त्यामुळं पुढे जाऊन काही अडचण होऊ नये म्हणून मी राजीनामा दिलाय. कार्यकर्त्यांसमोर भाषण करत असताना निलेश लंके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचंही तोंड भरून कौतुक केलं. अजित पवारांनी वाईट काळात आपल्याला ताकद दिली, त्यांनी मला साथ दिली, पण जिल्ह्याच्या राजकारणात काही लोकांनी मला त्रास दिला. माझ्या समर्थकांना नोकरीवरून निलंबित केलं जात आहे. ज्या ज्यावेळी एखाद्याचा अहंकार टिपेला पोहोचतो त्या त्यावेळी त्यांचा शेवट झालाय. रावणानंही अहंकार दाखवला, त्याचा नाश झाला. जिल्ह्यातील काही नेत्यांना सत्तेचा अहंकार झालाय, त्यांच्याकडे यंत्रणा आहे, पण माझ्याकडे जीवाभावाची लोक आहेत, त्यांच्या जोडीनं हा अहंकार गाडून टाकू, असंही निलेश लंके म्हणाले आहेत.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.